मी सर्वप्रथम आदरणीय हेमंतदादा टाले यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता स्थानापन्न व्हावं.
संयुक्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने वारसा संताचा असा हा कार्यक्रम ग्रामजयंतीच्या औचित्याने या ठिकाणी वानाडोंगरी या ठिकाणी आज अतिशय आनंद उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचे कैवारी ज्योतिबा, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा असा हा प्रचंड मोठा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. आणि या सर्व महामानवांचे विचार संयुक्तपणे आपल्याला ऐकायला मिळावे. खऱ्या अर्थानं आपल्या या सगळ्या महापुरुषांचे ऋणानुबंध राहिलेले आहेत आणि काळाच्या ओघामध्ये आपण या सगळ्या गोष्टी विसरून जातो आणि मग काय होतं की आपण आपापल्या महापुरुषांची जयंती, आपापल्या महापुरुषांचं साहित्य आणि त्या साहित्याच्या संदर्भात, त्या महापुरुषाच्या संदर्भात जी काही भक्त मंडळी तयार होते, तसंही आपल्या देशामध्ये भक्तीचं बीज पेरणारे आणि त्या बीजाला उगवण्यासाठी भक्त तयार होण्यासाठीचं वातावरण सध्या आपल्या देशामध्ये चांगलं सुपीक अशी जमीन आहे आणि म्हणून जागोजागी भक्त तयार होतात. आमच्या गुरुदेव सेवा मंडळामध्येही आम्ही रक्षक दादा आम्ही बोललो थोड्या वेळाच्या आधी की महाराजासारखा संतच झाला नाही असं गुरुदेव सेवा मंडळाचे लोक म्हणतात.
असं म्हणत असताना महाराजांसारखा संत झाला नाही असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा इतर महापुरुषांना आपण कुठेतरी पुसत असतो, त्यांचं कार्य कुठेतरी आपण कमी समजत असतो. तर हा जो भक्तीचा जो बाजार आपल्या देशामध्ये अलीकडे मोठ्या प्रमाणात फोफावत आहे आणि जो तो माझा संत कसा मोठा, माझेच महापुरुष कसे मोठे होते ही शेकी मिरवत असतो. परंतु वानाडोंगरी सारख्या या विभागामध्ये काही गुरुदेव सेवा मंडळाचे तरुण कार्यकर्ते आणि मानवाधिकार हा जो काही एक मंच आहे, या मंचाच्या तरुणांना असं वाटलं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जो सर्वसमावेशक विचार आहे त्या विचाराला धरून आपण आपल्या या विभागामध्ये संयुक्त जयंती आपण साजरी केली पाहिजे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी आयोजकाचे सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो. आणि सकाळपासून हे सगळे आयोजक या कार्यक्रमासाठी धावपळ करत आहे, त्या सर्व आयोजकासाठी आपण श्रोत्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांना धन्यवाद दिला पाहिजे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे असं मला वाटते. आणि म्हणून आजचं जे औचित्य आहे तर माझ्याकडे जो विषय दिलेला आहे भारतीय राज्यघटना अर्थात संविधान, ग्रामगीता आणि आजची परिस्थिती काय आहे या विषयावर मी तुमच्याशी एक दहा ते पंधरा वीस मिनिटं बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून पूर्ण केली तेव्हा पत्रकारांनी त्यांना असा प्रश्न विचारला आणि पत्रकार असं म्हणाले की एवढी विस्तृत घटना इतक्या कमी वेळामध्ये आपण कशी काय लिहिली? हा प्रश्न बाबासाहेबांना पत्रकारांनी विचारला. तेव्हा बाबासाहेबांनी समर्पक असं उत्तर दिलं. ते असे म्हणाले की घटना लिहिताना मला काही फार त्रास झालेला नाही, मला काही त्रास झाला नाही, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, रयतेचं राज्य डोळ्यासमोर ठेवून मी घटना लिहिलेली आहे असं बाबासाहेब म्हणतात. आणि मी माझ्या एका भीमगीतामध्ये तो जो बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संबंध आहे तो जोडण्याचा मी प्रयत्न केला, कारण आपले महापुरुषांचे संबंध, ऋणानुबंध, त्यांचा जो वारसा आहे हा वारसा आपण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. आपल्या नागपुरामध्ये ही जमेची बाजू आहे की ज्ञानेश्वर दादा रक्षक असं एक व्यक्तिमत्व आहे की हा एक सर्व समाजाला जोडणारा दुवा आहे, राष्ट्रसंताचा विचार हा जोडणारा विचार आहे, तो तोडणारा विचार नाही आहे. आणि म्हणून मी एका भीमगीतामध्ये बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ती राज्यघटना लिहित असताना त्यांच्यावर जो काही आघात या भारतवर्षामध्ये झाला, बाबासाहेबांचा जेवढा अपमान झाला असेल तितका अपमान आपल्या जगामध्ये कोणाचा झाला नाही. इतका अपमान सहन केला. मित्रांनो, अर्धी भाकर खाऊन स्वाभिमानानं कोणीही जगू शकते, पण पोटभर जेवून जर तुमचा पदोपदी अपमान होत असेल तर हे अपमानाचं जीवन हे कोणालाही नको असतं, कोणालाही सन्मान हवा असतो. आता आम्ही या ठिकाणी आलो, तुम्ही आमचा सन्मान केला, परंतु अपमानाचं जीवन हे कोणीही स्वीकारत नाही. आमच्या संत महापुरुषांनी आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पदोपदी अपमान सहन केला, परंतु ज्यांचा ज्यांनी त्यांच्यावर अपमान केला, त्यांच्यावर आघात केले, त्याच समाजासाठी, त्याच आपल्या भारतातल्या सर्वसामान्य लोकांसाठी बाबासाहेबांनी अपमानाचं विष पचवून घटनेचं अमृत दिलं. आणि म्हणून एका भीमगीतामध्ये मी थोडंसं लिहिण्याचा प्रयत्न केला की बाबासाहेबांनी अपमानाचं विष कसं पचवलं. अपमानाचे विष तू केले रे प्राशन, अहिंसेचा मार्ग आम्हा दिला रे दावून, अहिंसेचा मार्ग आम्हा दिला रे दावून, रयतेचा राजा होता, रयतेचा राजा होता, जसा शिवराया तसा भीमराया माझा, असा भीमराया, असा भीमराया माझा, असा भीमराया. तर बाबासाहेबांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जे ऋणानुबंध आहे, तर स्वराज्याची प्रतिकृती म्हणजे आजची राज्यघटना आहे आपली. आणि म्हणून घटनाकारांनी या ठिकाणच्या सर्व जो काही सर्वसामान्य समाज आहे या सगळ्यांचा त्यांनी विचार केला. अपमानाचं विष पचवलं, प्रतिशोधाची भावना जर त्यांच्या मनामध्ये असती तर बाबासाहेबांना भारताची राख रांगोळी करता आली असती, परंतु ते महामानव ठरले नसते. ते महामानव यासाठी ठरले की त्यांनी समतेचा विचार केला, विषमतेचं विष पचवलं आणि समतेचा बुद्धाचा जो विचार आहे तो विचार घटनेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला दिला. आणि म्हणून बाबासाहेबांचा मोठेपणा याच्यामध्ये दडलेला आहे.
मित्रांनो, ग्रामगीता ही मानव धर्म, मानव धर्माचा विचार, मानव धर्माचा खऱ्या अर्थाने आपल्याला प्रचार प्रसार करणारी ही ग्रामगीता आहे. ग्रामगीतेची पुण्याई ही सगळ्यात मोठी पुण्याई काय आहे? एका गीतामध्ये मी ते लिहिण्याचा प्रयत्न केला. डोलले धर्म सारे तुझीच पुण्याई, कसा पांग फेडू कसा होऊ उतराई, उतराई, विश्वात्मक देवतेची तूच अमर गाथा, मानव धर्माची आचार संहिता, आचार संहिता, राष्ट्रसंत तुकडोजीची अशी ग्रामगीता, मानव धर्माची आचार संहिता, आचार संहिता, राष्ट्रसंत तुकडोजीची. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मानवतावादी विचार हा आपल्या देशाला आता अलीकडे पचेन असा झालेला आहे. लोकांना या विचाराच्या उलट्या होत आहेत. राष्ट्रसंतांचे विचार असो की बाबासाहेबांचे विचार असो, तमाम महापुरुषांचे जे विचार आहे ते विचार संकुचित करण्याचं षडयंत्र आज आपल्या देशामध्ये होत आहे. आणि हे होत असताना महाराज हे कोण्या विचाराचे, भारतीय संस्कृतीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे कोणत्या सांस्कृतिक प्रवाहाचे प्रतीक आहे हे आपण सगळ्यात पहिले समजून घेतलं पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे बुद्धाच्या समतावादी सांस्कृतिक प्रवाहाचं प्रतीक आहे आणि म्हणून समता विरुद्ध विषमता असा सांस्कृतिक संघर्ष पूर्वीपासून आपल्या देशामध्ये सतत घडत आलेला आहे. शिवाजी महाराज हे हिंदू होते का? तर नक्कीच हिंदू होते, परंतु ते हिंदू जरी असले तरी ते हिंदुत्ववादी नव्हते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी आपल्या मुसलमान सैनिकांसाठी रायगडावर मस्जिद बांधली होती. ते जर हिंदुत्ववादी असते तर त्यांनी आपल्या सैनिकांसाठी मस्जिद बांधली नसती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महापुरुषांना कोणत्याही धर्मामध्ये वाटू शकत नाही आपण, पण मुळात त्यांचा जन्म हा हिंदू धर्मामध्ये झालेला आहे. परंतु हिंदू धर्मामध्ये जरी त्यांचा जन्म झाला असला, ते हिंदू जरी होते, ते धार्मिक जरी होते, परंतु ते हिंदुत्ववादी नव्हते. आणि तुम्ही म्हणाल त्याचा काय पुरावा तुमच्याकडे आहे, तर महाराज म्हणतात, इस्लाम के भी संत की कब्रों में जा बैठा हूं मैं, हिंदू धर्म के संत की चरणों का रस लूटा हूं मैं, कई क्रिश्चियनों की भी सुनी गिरजाघरों में प्रार्थना, कई बुद्ध स्थानों में की मैंने प्रभु से वंदना. महाराज असं म्हणतात की मी बुद्ध स्थानामध्ये गेलो, मी विहारामध्ये गेलो, तिथं मला माझ्या गुरुदेवाचं दर्शन झालं. मी मुसलमानांच्या कबरीवर गेलो, त्याच कबरीवर या देशाचा स्वराज्य निर्माण करणारा राजा सुद्धा हिरवी चादर चढवत होता. तेव्हा त्या छत्रपती शिवाजी महाराजांना हिरव्या रंगाचा द्वेष नव्हता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की मी गुरुद्वारामध्ये सुद्धा गेलो, तिथे ख्रिश्चनाच्या त्या गुरुद्वारामध्ये सुद्धा मला माझ्या गुरुदेवाचं दर्शन झालं. आणि तमाम हिंदू जे काही संत होते त्या सर्व संत महापुरुषांच्या विचाराचा रस सुद्धा मी पिलो. परंतु त्या ठिकाणी महाराजांना कुठेही विषमता किंवा महाराजांना कुठेही असं जाणवलं नाही की हे वेगळं आहे. आणि म्हणून या सर्व संतांनी जी मांडणी केलेली आहे ती समतावादी मांडणी त्यांनी केलेली आहे. म्हणून हिंदू असणं अत्यंत चांगलं आहे, पण हिंदुत्ववादी असणं म्हणजे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं, दुसऱ्याला काहीतरी नीच समजणं. इथचा हमद्या चांगला आहे पण तिथचा ममद्या कसा नालायक आहे, हेच आपल्या देशामध्ये कसं सुरू आहे. आणि याच्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपले सगळे प्रतीक नासवण्याचं काम आपल्या देशामध्ये सुरू आहे. गांधी हे हिंदू होते आणि नथुराम हिंदुत्ववादी होता, हा फरक आपल्याला समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून गांधीचा राम, गांधीजींचा राम हा सर्वसामान्य माणसाची गृह उद्योग, कुटीर उद्योग निर्माण करून या देशामध्ये सर्वसामान्य माणसाची चूल पेटवत होता. आणि यांचा राम हा सर्वसामान्य माणसामध्ये झगडे लावतो. म्हणून खरा राम कोणता हे ओळखणं आणि ही दिशा आपल्याला आपल्या महापुरुषांनी दिली आहे, आपल्या संतांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणून प्रतीकांचा होणारा विध्वंस आपण थांबवला पाहिजे, आपण हे समजून घेतलं पाहिजे. आपण पाहिलं, महाराज असं म्हणतात, बजते रहे मंदिर में घंटे घन घना घन जोर से. बावीस जानेवारीला आपल्या देशामध्ये प्रतिष्ठापना झाली. त्याचं वर्णन एका श्लोकामध्ये महाराज असं करतात की बजते रहे मंदिर में घंटे घन घना घन जोर से, ब्राह्मण पुजारी मंत्र बोले वेद गीता ठोर असे. म्हणजे आपल्या देशामध्ये सर्व ठिकाणी दिवे लावण्यात आले, गावागावामध्ये उत्सव साजरा करण्यात आला, तशा पद्धतीचे आदेश होते. ब्राह्मण पुजारी मंदिरामध्ये घंटे वाजवत होते, मोठ्या मोठ्याला वेद गीता मंत्र त्या ठिकाणी चालू होता. हे सगळं चालू असताना महाराज म्हणतात, बजते रहे मंदिर में घंटे घन घना घर जोर से, ब्राह्मण पुजारी मंत्र बोले वेद गीता ठोर से, चारों तरफ महक उठी धूप दीप और माल की, पर मन नहीं मेरा वहा खोजे कुटी कंगाल की. महाराज म्हणतात मी तिथे नाही आहे, जे गरीबाची झोपडी आहे त्या गरीबाच्या झोपडीतला राम हा आमच्या राष्ट्रसंताचा राम आहे आणि तो आज उपाशी आहे, तो आज बेरोजगार आहे, त्याच्यावर आज संकट आहे, म्हणून त्याला त्या रामाला कसं सुखी करता येईल हा ही मांडणी राष्ट्रसंतासहित सर्व वारकरी संप्रदायाच्या संतांनी केलेली आहे आणि तो राम आम्हाला घराघरात पोहोचवला पाहिजे. ही सगळ्यात मोठी जबाबदारी तुमच्या आमच्यावर तरुणावर आज येऊन पोहोचलेली आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की गांधींचा राम आणि नथूचा राम हा एक नाही आहे. मी तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राम मांडण्याचा प्रयत्न करतो आणि ही नवीन मांडणी तुमच्या समोर आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये बंधुभाव आपल्याला सांगितलेला आहे आणि या देशामध्ये तीनशे रामायण आहे. एका रामायणाचा दुसऱ्या रामायणाशी मेळ नाही हे जरी खरी असलं तरी या देशातल्या बहुसंख्य लोकांच्या हृदयामध्ये राम आहे. प्रत्येकाला असं वाटते की माझा बंधू सुद्धा रामासारखा असला पाहिजे, पिता सुद्धा रामासारखा असला पाहिजे. रामाचा आदर्श प्रत्येकाला असं वाटते की आपल्या घरामध्ये राम असला पाहिजे, परंतु घटनेतला बंधुभाव आणि भगवान श्रीरामाचा जो बंधुभाव आहे, बंधुप्रीती आहे, जी संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि ही फॅक्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे, तर ती जोडण्याचा मी एक प्रयत्न असा केला. आपल्या देशामध्ये ही जी मूर्ती बसवली त्यांनी ती या ठिकाणच्या संघाच्या कार्यालयातून तयार झालेली मूर्ती आहे. भारतामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंत अशी संयुक्त मूर्ती, असे संयुक्त मंदिर जिकडे तिकडे आहे. कुठेही एकटा राम तुम्हाला दिसणार नाही, कारण आमचा राम हा कुटुंब वत्सल आहे. त्याला बायकोची लाज वाटत नाही, तो सीतेला सर्वत्र घेऊन फिरणारा आहे, आपल्या पत्नीची इज्जत करणारा राम आहे, तो कुटुंबासहित आपल्या सोबत आहे आणि म्हणून तो प्रत्येक संसारी माणसाचं आकर्षण आहे. आणि हे जे लोक आहे, हे लोक फकीर लोक आहे, यांना लसणाचे भाव माहीत नाही आणि म्हणून ते म्हणतात की मैं एक दिन निकल जाऊंगा. तर अशा लोकांनी आपलं दैवत कसं नासवलं हे आपण लक्षात घ्या. पाहिला का सांगा कुणी राम एकला, कुठं तरी पाहिलं का एका रामाचं मंदिर?
या हनुमान चालिसामध्ये काय म्हटलं आहे? राम लखन सीता सहित आहे ना बा, राम लक्ष्मण सीता आणि हनुमंत संयुक्त आहे. यांनी विभक्त कसा केला हे लक्षात घ्या. सीता कुठे आहे लक्ष्मण धाकला, पाहिला का सांगा कुणी राम एकला. सीता नाही धाकला, लक्ष्मण नाही, म्हणजे बंधुभाव यानं खतम केला. घटनेतील बंधुभाव राम रूप जो, द्वेष पेरुनिया जहरी नष्ट केला तो. घटनेतील बंधुभाव राम रूप जो, द्वेष पेरुनिया जहरी नष्ट केला तो. संशयावरुनी अखलाख मारुनी टाकला. सीता कुठे आहे लक्ष्मण धाकला, पाहिला का सांगा कुणी राम एकला. आमचा राम कसा आहे बघा. आमचा राम आहे राजीव लोचन सुहास्य वदनी, छान हसरा गोड राम आहे. आपण रामायण सिरियल मध्ये अरुण गोविल त्याला का निवडलं? कारण तो त्याचा जो हसरा चेहरा आहे, गोड हसरा, निखळ असणारा, सर्वांवर प्रेम करणारा गोड राम आहे, हसरा आहे. परंतु यांच्या पोस्टरवरला जो राम आहे तो राम तुम्हाला हसताना दिसतच नाही. तो सतत कोण्यातरी एका विशिष्ट समूहाच्या विरुद्ध अशी धनुष्याची प्रतंचा ताणून असा बॉडी बिल्डर राम तयार केलेला आहे, जो कधीच हसत नाही. पण आमचा हा छान हसत होता, सगळ्यांशी मिसळत होता, कोणालाही त्याचं वावगं नव्हतं, सगळे त्याच्यावर प्रेम करत होते. या देशातला मोहम्मद रफी सुद्धा त्यांचे गीतं म्हणत होता. तो राम नष्ट झालेला आहे. राजीव लोचन सुहास्य वदनी नासविले त्यास क्रूर दाखवोनी, नासविले त्यास क्रूर दाखवनी. आणि पाहता पाहता काय झालं, परधर्मियान विरुद्ध कसा उभा ठाकला. अरे हा सर्वांचा राम एका विशिष्ट धर्माच्या विरुद्ध कसा उभा झाला हे आपल्याला कळलं नाही. आणि आपल्या प्रतीकांचा असा विध्वंस आपल्या देशामध्ये सुरू आहे. याचं कारण असं की गांधींनी जो राम धरून ठेवला होता तो आम्ही कुठेतरी सोडून दिला, म्हणून तो नको त्या लोकांच्या हातात गेला आणि ते प्रतीक वापरून आपण आपल्याच लोकांचं खच्चीकरण कसं या देशामध्ये सुरू आहे. म्हणून आपण आपले प्रतीक, मग भगवान श्री राम असेल, श्रीकृष्ण असेल, हे सगळे आपले देव आहे. हे लोक भगवान कृष्णाचंही तसंच आहे. कृष्णांनी इंद्राची पूजा बंद पाडली होती. त्या काळामध्ये इंद्राची पूजा केल्या जात होती आणि गोपाळ कृष्णांनी सांगितलं की हे थोतांड आहे, ह्या इंद्राची पूजा तुम्ही करू नका. म्हणून इंद्र आपला प्रतीक नाही आहे आपल्या लोकांचं, इथल्या बहुसंख्य लोकांचं. कृष्ण हे आपलं प्रतीक आहे. आणि कृष्णानं काय सांगितलं का हा निसर्गच खरा देव आहे, म्हणून गोवर्धनाची पूजा तुम्ही केली पाहिजे. ज्या निसर्गाच्या भरोशावर आपण जगतो, तुमचे गाई गोर गुरंढोरं जगतात, हा निसर्गच देव आहे. आणि महाराज म्हणतात, हर देश में तू हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. चीटी से भी अणु परमाणु बना, सब जीव जगत का रूप लिया, कई पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा तू एक ही है. भगवान कृष्णांनी त्या काळात जी क्रांती केली आणि अनिष्ट रूढ्या आणि ज्या काही अनावश्यक दैवतांची जी पेरणी केली होती त्याच्या विरोधात लढा दिला. त्याच गोपाल कृष्णांनी सांगितलं होतं की हा गोवर्धन पर्वत, हा निसर्ग हाच तुमचा देव आहे. आणि महाराज म्हणतात की कई पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा तू एकही है. हा संबंध आपल्याला जोडता आला पाहिजे आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्याला हे कळेल, आपली दिशा आपल्याला कळेल. आणि म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या प्रतीकांचा जो विध्वंस झालेला आहे तो विध्वंस आपण समजून घेतला पाहिजे. खरे दैवत आपले आपण मांडले पाहिजे. मी एक पाच दहा मिनिटं आणखी तुमचे घेतो. त्यानंतर वारसा, संतांचा वारसा कसा आहे, तर थोडासा ऐतिहासिक भाग हा आहे की भग-